आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे शनी जयंती आणि उद्या आहे वैशाख अमावस्या. तर बघा, अमावस्येला आज रात्री आठ वाजल्यापासून सुरुवात होत आहे आणि उद्या रात्री आठ वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. आणि बघा, उद्या शनी जयंती पण आहे, त्यामुळे आपल्याला एक खास असा उपाय करायचा आहे. बघा, ज्या काही खास तिथी असतात त्या दिवशी आपल्याला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. जर तुम्हाला खूप जास्त आर्थिक समस्या असतील, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स येत असतील, वाद विवाद अडचणी असतील किंवा बघा काही वेळेला असं होतं की घरातील सगळे कमवत असतात पण घरामधलं दारिद्र्य जे आहे, गरिबी आहे, ते सुटता सुटत नाही किंवा असं काही आजारपण आपल्या घरामध्ये येतं की कितीही तुम्ही इलाज केला तरीही ते दूर होत नाही. एकाचं झालं की दुसऱ्याला आजारपण येतं किंवा एखाद्या पर्टिक्युलर व्यक्तीलाच इतकं आजारपण असतं की आपण खूप पैसा घालवतो, खूप ट्रीटमेंट्स घेतो, तरी देखील त्यातून ती व्यक्ती बरी होत नाही. बघा, हा जो आहे तो पितृदोष असू शकतो. बऱ्याच घरांमध्ये पितृदोष असतो. काही सेवा आपल्या करायच्या राहिलेल्या असतात. म्हणजेच काय, पितृ म्हणजे कोण, तर आपले आपल्या कुटुंबातील जे काही गेलेले सदस्य आहेत तर त्यांच्या इच्छा असतील काही, तर त्या अपूर्ण राहिलेल्या असू शकतात किंवा आपल्याकडून त्यांची सेवा करणं झालेली नसेल किंवा आपल्या ज्या आधीच्या पिढ्या आहेत त्यांच्याकडून देखील आपल्या पितरांची सेवा जी आहे ती राहिलेली असू शकते. यामुळे देखील पितृदोष आपल्या घराला लागतो. आणि बघा, असा हा पितृदोष जर असेल तर घरामधील मुलांची लग्न न जुळणे, लग्न जरी जमत असेल तरी त्या लग्नांमध्ये खूप सारे विघ्न येणे, आजारपण असणे किंवा प्रचंड असं दारिद्र्य असणे, गरिबी असणे, गरिबी सुटता सुटत नाही अशा प्रकारचे प्रॉब्लेम येणे किंवा कर्जबाजारी होणे, कर्ज फेडल्या न जाणे अशा प्रकारच्या अडचणी असू शकतात. संतती प्राप्ती न होणे, घरामध्ये सुख समाधान न राहणे, सतत वाद विवाद कलह होणे, ते विकोपाला जाणे अशा प्रकारचे जे काही प्रॉब्लेम समस्या आहेत तर त्या या पितृदोषामुळे असू शकतात. त्यामुळे बघा, घरामध्ये यातील कुठलाही प्रॉब्लेम तुमच्या होत असेल तर तुम्ही दर अमावस्येला ही सेवा करू शकता. बघा, अमावस्येच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांची सेवा केली, त्यांचं स्मरण केलं तर नक्कीच आपले पितृदोष कमी होण्यास मदत होतात. याशिवाय बघा, बऱ्याच जणांना शनीची साडेसाती असते, त्यामुळे देखील त्यांच्या कामामध्ये असंख्य विघ्न येतात.
त्या व्यक्ती खूप कष्ट करतात तरी देखील त्यांना पाहिजे तसं फळ मिळत नाही. जर साडेसाती असेल शनीची किंवा काही ग्रहा ग्रहांचे दोष असतील किंवा कुंडलीमध्ये तुमच्या काही दोष असेल तरी देखील अशा प्रकारचे अडचणी विघ्न येऊ शकतात. तर बघा, उद्या शनी जयंती पण आहे, त्यामुळे हा उपाय सर्वांनी करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला भविष्यात कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम येऊ नये, आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्या कुटुंबातील सदस्यांना कुठल्याच प्रकारच्या अडचणी येऊ नये, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं, त्या त्यासाठी आपल्याला हा उपाय अवश्य उद्याच्या दिवशी करायचा आहे. आज संध्याकाळी आठ नंतर देखील तुम्ही हा उपाय करू शकता आणि आपल्याला उद्या देखील हा उपाय करायचा आहे. उद्या शनी जयंती आहे आणि वैशाख अमावस्या देखील आहे. बघा, असं म्हटलं जातं की जे पितृदोष आहे तर तो आपल्याला तीन पिढ्यांचा लागतो. म्हणजे कोण? आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि पुन्हा त्यांचे सासू सासरे, अशा तीन पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागू शकतो. त्यामुळे काही चुकून माकून राहिलेल्या असतील सेवा करायच्या त्यांच्याकडून, तर ते दोष देखील आपल्याला लागू शकतात. त्यामुळे बघा, हे दूर दोष जे आहेत ते दूर करण्यासाठी आपल्याला अवश्य ज्या त्या तिथीला हा उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक पदार्थ खाऊ घालायचा आहे. बघा, असं का म्हटलं जातं की कुत्र्याला किंवा जे काही पशु पक्षी आहेत तर त्यांना खाऊ का घालायचं, तर असं म्हटलं जातं की जे आपले पितर असतात ते मुक्या प्राण्यांमध्ये वास करत असतात आणि मुक्या प्राण्यांच्या रूपाने, पशुपक्ष्यांच्या रूपाने ते आपल्याला भेटायला येत असतात. त्यामुळे बघा, अशा काही खास तिथींना आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि बघा, तो उपाय कसा करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत सोपा आहे. प्रत्येकाने उद्याच्या दिवशी असा हा जो उपाय आहे तो अवश्य करा. आणि जर जास्त प्रमाणामध्ये तुमच्या घरामध्ये असे दोष असतील तर तुम्ही दर शनिवारी देखील हा उपाय करू शकता. सलग अकरा शनिवार करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक शनिवारी देखील हा उपाय करू शकता, जर खूप जास्त प्रचंड प्रमाणामध्ये तुम्हा तुमच्या घराला पितृदोष असेल तर. तर बघूया आपण हा उपाय कसा करायचा आहे. आता बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला गव्हाच्या पिठाची जी चपाती असते ती करायची आहे. तुम्ही चपाती करत असताना जी पहिली चपाती आहे ती करू शकता, म्हणजे करून ठेवू शकता, किंवा जी शेवटची चपाती आहे ती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालण्यासाठी ठेवू शकता. आता बघा, उद्या शनी जयंती आहे आणि त्याचबरोबर अमावस्या पण आहे. तर बघा, जर तुम्ही या चपातीमध्ये अगदी थोडेसे काळे तीळ जर लावलेत तर अतिशय जास्त प्रभावी ते ठरतं. त्यामुळे जर पीठ जे शेवटचं पीठ आहे म्हणजे उंडा आहे पिठाचा, त्याला अगदी चिमूटभर थोडेसे काळे तीळ तुम्ही लावा जर घरामध्ये असतील तर, किंवा फक्त या उपायासाठी तुम्ही असे काळे तीळ घरामध्ये आणून ठेवा. आणि जरी तुम्ही तुम्हाला दर शनिवारी हा उपाय करायचा असेल किंवा दर अमावस्येला जरी करायचा असेल तरी देखील शेवटचा जो पिठाचा उंडा आहे तो घेताना अगदी चिमूटभर काळे तीळ त्याला लावा आणि तशी ती चपाती तुम्ही लाटायची आहे. आणि चपाती भाजत असताना तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर अगदी एक बोट मोहरीचं तेल तुम्ही त्या चपातीला लावायचे. बघा, खूप जास्त तेल चपाती भाजत असताना लावू नका, कारण जेव्हा आपण ती कुत्र्याला खाऊ घालतो तेव्हा ते कुत्रं जे आहे ते खाणार नाही खूप जास्त तेल लावलेलं असेल तर. असेलच मोहरीचं तेल तर अवश्य तुम्ही त्याला थोडंसं अगदी एक बोट जरी मोहरीचं तेल लावलं तरीही चालू शकेल, किंवा नसेल मोहरीचं तेल तर तुम्ही घरातलं जे आपलं असतं स्वयंपाकाचं तेल अगदी थोडंसं लावायचं आहे. बघा, काळे तीळ वापरणं शक्य असेल तर अवश्य तुम्ही काळे तीळ अगदी चिमूटभर त्या उंड्याला लावा आणि त्याची चपाती तुम तुम्हाला बनवायची आहे आणि ती एखाद्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळं कुत्रं नसेल तर तुम्ही कुठल्याही कुत्र्याला ही चपाती खाऊ घालू शकता, पण जर असेल तर अवश्य तुम्ही काळ्या कुत्र्याला देखील खाऊ घालू शकता. एकापेक्षा अधिक चपात्या बनवून तुम्ही या खाऊ घालू शकता किंवा मग तुम्ही भाकरी देखील बनवू शकता. मग तुम्ही ज्वारीची बनवा किंवा बाजरीची बनवा, असतील तर त्याला थोडेसे काळे तीळ लावा आणि अशी ही भाकरी तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. आता बघा, काही कारणांमुळे जर तुम्हाला चपाती किंवा भाकरी बनवण्यास वेळ मिळाला नाही तर तुम्ही दही भात देखील कुत्र्याला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर जे काही पशुपक्षी आहेत त्यांना हे खाऊ घालू शकता. आता बघा, काही कारणांमुळे जर आपल्याला हे बनवायला देखील वेळ नसेल तर ब्रेड किंवा मग बिस्किट देखील तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. बघा, आपल्याला काही ना काहीतरी पदार्थ हा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे उद्याच्या दिवशी. बघा, असं मुक्या प्राण्यांना जेव्हा आपण काहीतरी खाऊ घालतो तेव्हा जे काही आपले पितर असतात ते तृप्त होतात. मुक्या प्राण्यांच्या रूपाने ते आपल्याला भेट देत असतात आणि या उपायामुळे बरेचसे आपले जे काही पितृदोष असतात ते हळूहळू दूर व्हायला लागतात. त्यामुळे हा जो उपाय आहे तो तुम्ही उद्या करायचा आहे. आणि त्याचबरोबर दर अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला किंवा दर शनिवारी किंवा सलग अकरा शनिवार हा उपाय केलात तर आपले बरेचसे पितृदोष हे दूर होतात.
आणि अनेक आपल्या अडचणी, समस्या यातून आपल्याला मार्ग मिळू शकतो. त्यामुळे अवश्य या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे उद्या सर्वांना हा उपाय करता येईल.